हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. तर मी राणीताई आज घेऊन आलेले आहे खूप सुंदर अशी साडी, जी साडी सध्या ट्रेंडिंग आहे आणि खूपच सुंदर दिसणार आहे. आणि पहा काय भारी साडी आली आपल्याकडे. पार्टीवेअर पॅटर्न आहे, खूप सुंदर असा पॅटर्न आहे आणि या साडीमध्ये तुम्हाला कलर सुद्धा भेटणार आहे. पहा काय सुंदर साडी आहे. साडीमध्ये असं जिम्मीचू कपडा आहे. पदर पहा, खूप सुंदर असा पदर आलाय साडीचा आणि मोठे असे <laughs> छान असे डायमंड पण आले साडीवरती पहा. आणि फ्लावर डिझाईन पण आहे साडीवरती, वेली आहे. साडीची उंची तर असतेच पार्टीवेअर साडीची, पण शाईन खूप आहे साडीला. जिमीचू कपडा म्हटलं की काय अपवाद नाही, खूप सुंदर साडी असतेच. तर आपण ब्लाऊज पाहून घेऊया, काय सुंदर ब्लाऊज आलाय पहा. गळ्याला डिझाईन येणार आहे, स्लीव्हजला सुद्धा डिझाईन आलेली आहे. ही साडी आपली सेल झालेली आहे. साडीची प्राइस होती बावीसशे रुपये, तर साडी सेल झाली आहे. आणखीन एक साडी आपली सेल झाली आहे, जी साडी ऑफर होती आणि ऑफर चालू आहे, कारण ह्या साडीचा ट्रेंड काही कमी होईना आणि कस्टमरनी पाहिली की मागतायचं कुठे साडी आहे का साडी किंवा साडी पाहिजेच, तर कस्टमरच्या हट्टासाठी आपण साडी ही शिल्लकच ठेवतोय. हिच्यामध्ये तुम्हाला कलर भेटणार आहे. सहा कलरचा चार्ट असतो, सहा कलर असतात या साडीमध्ये. तर पहा काय सुंदर साडी दिसते, लेहऱ्या पॅटर्न आहे, वी त्याच्यावरती सुरुस्की पण आली आहे आणि ब्लाऊज पीस पण जबरदस्त आलाय पहा. ब्लाऊज पीस एकदम भारी आलाय आणि डेली यूजला जाणार आहे, खराब होणारा नाहीये. खूप सुंदर असं कापड आले ब्लाऊज पीसाचं. तर ही पण साडी आपली सेल झालेली आहे. त्याच्या पुढे जाऊन इंस्टाला जी साडी गाजते गाजते, पळते, धावते, सगळंच होतंय साडीचं. तर ही ट्रेंडिंग साडी आहे, जी साडी कस्टमरनी फक्त व्हिडिओ पाहूनच मागितली आणि आम्ही दिली पण. खूप सुंदर साडी आहे, हिच्यामध्ये स्टॉक अवेलेबल आहे गडवालमध्ये, तर खूप साऱ्या साड्या भेटणार आहेत. तर आपण चारशेवाली साडीमध्ये कलर कोणकोणता असणार आहे परत एकदा पाहूयात. तर मी बोलले तुम्हाला लेहऱ्या पॅटर्नमध्ये कलर पाहून घ्या. जो नेव्ही ब्ल्यू पॅटर्न आपण खोलला होता त्याच्यामधले कलर पाहून घ्या. ऑफर साडी आहे, साडीची प्राइस असणार आहे ओनली चारशे रुपये आणि रोज म्हणजे तुम्ही डेली यूज करू शकता. वॉशेबल साडी आहे. साडीचा ब्लाऊज पीस सुद्धा खूप सुंदर आलेला आहे आणि साडी ही वेअर केलेली एखाद्या मैत्रिणीच्या अंगावर जरी पाहिली तरी हवी हवीशी वाटणारी साडी आहे. त्याच्यामुळे कलर पाहून घ्या आणि हवे असेल तर एकसारख्या तुम्हाला पन्नास शंभर जितक्या मागतात तितक्या साड्या भेटणार आहेत. तर हा पहा सुंदर असा चॉकलेटी कलर अवेलेबल कलर पाहून घ्या. हा पहा मोरपंखी कलर, असाच चार्ट असणार आहे किंवा असे सहा कलर अवेलेबल असणार आहेत. हा पहा छान असा मोरपंखी आकाशी कलर.
हा पहा राणी पिंक कलर, सुंदर असा पिंक फ्रेश कलर आहे. आणि हा पहा बॉटल ग्रीन कलर आणि एक रेड कलर असतो आणि नेव्ही कलर, असा सहा कलरचा चार्ट आहे. सहा कलर असणार आहे त्या साडीमध्ये. वाट कसली पाहताय, लवकर या व्हिजिट करायला. आणि आपलं शॉप जे असणार आहे काळकाई चौक सिदनकर गल्लीमध्ये आहे. आणि कॉन्टॅक्ट नंबर पण घ्या, जेणेकरून तुम्हाला सोपं पडेल की आल्याच्या नंतर कॉल करता येईल. सत्त्याण्णव तीस एकोणतीस पासष्ट पंच्याहत्तर. आणि जे कोणी नवीन असतील आपल्या चॅनलला त्यांनी काय करायचे, सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून पुढचे ज्या व्हिडिओ अपलोड होतात त्या तुम्हाला बघायला मिळतील. ठीक आहे, तर बाय.